आता खाली लोक शेती करतायत, त्यांना हे करावे लागते, काय बोलतात ते, हाकाटी करावी लागते, राखण करावी.
राखण राखण करायला लागते. पूर्ण वरती धुकं बघ ना, आई शपथ, दांडावर बघ, खूप धुकं आलं आहे.
जाम दुखायलंय.
साखरीच्या गावी चिचण्या फेमस होत्या. तर त्या दिवशी आम्ही त्या रांगले मामीने विचारलं ना, त्या म्हटल्या ना चिचण्या कशा काय तुमच्या शेताच्या बांधावर. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. साखरीला आहोत गेल्या 10-15 दिवसापासून, कारण मामींची तब्येत थोडीशी वीक आहे, त्यामुळे आम्ही गावी थांबलो. त्यांना डॉक्टरने आराम करायसाठी सांगितले. तर साखरीत आहोत, तर मामींनी शेत केलेलं आहे. तर ते शेत आम्ही जाऊन येऊन असतो. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवतो मामींचं शेत कसं झालं ते. पाऊस गावाला सुरू आहे कंटिन्यू आता गेल्या 4-5 दिवसापासून, आणि आम्ही सध्या इकडेच आहोत. तर तुम्हाला दापोलीचे काही व्हिडिओ दिसले असतील ना मागे काही 2 व्हिडिओ, तर ते आम्ही गणपतीच्या अगोदर बघा गेलेलो दापोली, त्यावेळेस ते शूट केलेले होते. तिथे तुम्हाला बघायला मिळेल, कारण आपली भरपूर सारे मंडळी आहेत ना आपल्या व्हिडिओची वाट बघत असतात. आणि त्यावेळेस गणपतीचा सण सुरू झालेला, म्हणून ते आम्ही ठेवलेले पेंडिंग, ते तुम्हाला दिसले असतील. तर चला आता आपण जरा शेतावर, आणि इकडे तेजल पण आहे.
हा.
आणि आता संध्याकाळ झाल्यासारखंच वातावरण झालं आहे, दुपार आहे.
दुपार आहे पण. हा,
आता जेवलो आम्ही, म्हटलं चला जाऊन येऊ.
बरोबर.
तर चला जाऊ. जास्वंदीचं फुल मस्त झालं इकडे. मागच्या वेळेस गेलेलो तेव्हा काकडी तवशी थोडी झालेल्या, त्यावेळेस बघूया काय आहेत काय.
काय
रेनकोट घालूनच चाललंय, म्हटलं पाऊस येणार आहे कंटिन्यू.
बाहेर निघालो, पाऊस आला. हो, तिथे शेताला जाऊन येत होतो. हा, नाही मग केळशीला कुठं, केळशीला आता दुपारी.
नाही आता कुठे जाणार? खाली पूर्ण सगळं गाव आहे आणि पूर्ण धुकं पसरलं आहे गावाच्या साईडला, जे डोंगर ना त्यामध्ये समोर बघा दिसते पूर्ण धुकं आहे. इथूनच शेतावर जायची एंट्री आहे. आम्ही आव्हान करण्याला आलो तेव्हा इकडेच गेलेलो. आवाडी बंद करून घेतलीस परत तू,
4 दिवसापूर्वी आलेलो आम्ही परवा मागे.
भात पसवायला लागले. आणि ऊन चांगला कडक पडत होता, असं वाटतं कापायला आता होईल भात, पण पाऊस परत सुरू झाला आहे.
हो, बघा जोंधळी मस्त आलाय.
हे बघा पूर्ण भात पडला बघा, कसला वारा नाही बघ,
हा, आला पडलाय, मस्त पसवलाय.
भात मस्त पसवलाय. हे बघा आकडी बोलले बोलतात त्याला, आता पूर्ण भात पसवून खाली वळतो ना.
यावर्षी मी लावणीला आले नव्हते, त्याच्यामुळे मला माहिती नव्हतं आईने शेत केलेला कुठे.
हां, दरवर्षी तिकडेच करतात ना.
तर मग मागे मोठी आई आलेली दाखवायला, खाली आहे ते.
हां, तर आमची फेरी असते 1-2 दिवसाने. म्हटलं चला तुम्हाला दाखवतो, एक इकडचा पण छान व्हिडिओ करता येईल तुम्हाला, कारण आम्हाला सध्या कुठे जाता येत नाही आहे. कदाचित मी जमलं तर बघेल कुठे एखादा व्हिडिओ करता येईल का जवळपास. पण तेजल आणि वर्षा घरीच असते, मग आम्ही असतात घरी तर मग घरीच असते, त्याच्यामुळे जाता येत नाही कुठे. आणि मी एक फेरी मारून सुद्धा आलो, एक मुंबईला गेलेलो 2 दिवसासाठी, कारण भेटायचं होतं पोरांना, पण ते करून आलो, शूट नाही केला व्हिडिओ. पण हा गावाच्या बाहेरचा नजारा बघा, हे पूर्ण गाव आहे इकडे, साखरी गाव, खूप छान असं निसर्गरम्य गावातली घरं इकडे. आणि इकडे ही बघा नाचणी पण आता पसवले चांगले कोवळी कोवळी. इकडे बघा हे आहे तीळ आहे ना, तीळ आहेत ना हे?
तीळ आहे, तीळ.
हां तीळ, तांबडे तीळ गावाला असतात, लाल तीळ, हां तेच.
लाल लाल तीळ असतात ते.
पावसाच्या टायमावरच आपण आलोय बरोबर. हे बघ अशी कशी झाली ही नाचणी, हे बघ कुठून आहे?
बाहेर निघालो ना पाऊस खाल्ली नाचणी. हा बघ इथून.
आपण मागच्या टायमाला गेलो खाली गेलेलो ना.
हा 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 दिसतोय ना, हा इथून इकडे खाली आईची नाचणी.
हां अच्छा, इथून खाली असं इकडे हे सगळी खाली माम्यांची शेती आहे इकडे.
हा हा इकडे. हा हे. हा
तर ह्या टायमाला त्यांनी सगळी लागवड केली, म्हणजे पूर्ण लावणी वगैरे केली.
तिची तब्येत ऍक्च्युली लावणी झाल्याच्या नंतर वीक झाली होती.
हां,
म्हणजे आम्ही तेव्हा आलो होतो नागपंचमीच्या टायमाला आलो, तिला मुंबईला नेलं. मला वाटतं तिची 15-20 दिवस मुंबईला स्टेटमेंट चालू होती.
नागपंचमीच्याच टायमाला आपण घेऊन गेलो मुंबईला.
हो, त्या टायमाला तिला घेऊन गेलो होतो.
तर त्या अगोदर आम्ही स्टार्टिंगला आलो ना, तर त्यांची तब्येत जरा वीक झाली, तर आम्ही पहिल्यांदा डेरवणला घेऊन गेलो, कारण इकडच्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं डेरवणला न्या. तर तिकडे समजलं की प्रॉब्लेम आहे थोडासा, मग मुंबईला न्या. मग मुंबईला मी गेल्यानंतर तिथे ट्रीटमेंट केली आणि मग डॉक्टरांनी सांगितलं सध्या गावी न्या. मग गावी आलो आम्ही.
आता तिची तब्येत खूप वीक झाली म्हणजे.
हा वीक झालं एकदम, त्याच्यामुळे
हा म्हणजे स्वतःला म्हणजे एवढी उठू शकत नाही, चालू धरावं लागतं हा अन्न तिला पचत नाही म्हणजे.
हां, आणि त्यांचं थोडंसं किडनीचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे जास्त पचत नाही, त्याच्यामुळे म्हटलं गावी सध्या आराम करायला सांगा.
हा
मग आम्ही गावीच घेऊन आलो. तर ठीक आहे म्हटलं, शेत आता आहे तर आपल्यालाच बघायला लागणार आहे. मग आलो इकडे जरा फिरूया, काकड्या वगैरे काय तवशी झालीत का बघूया, भेंडी वगैरे, त्यासाठी म्हटलं जाऊया.
हा चल. त्यांना लावली होती काकडी वगैरे, बघा काय झालं ते.
हां, त्या आता येऊ शकत नाही इकडे, म्हणून म्हटलं जाऊया आपण. त्या पूर्ण पाऊस झाला, डोंगर दिसत नाही इकडे, डोंगर आहे वरती पूर्ण, धुकं धुकं झालंय.
मागे 5-6 दिवसापूर्वी आले तर भात एवढा फसवला नव्हता, पूर्ण फसवला बघ.
हा पसरला नव्हता, आता पूर्ण पसरला रे. सुवर्ण आहे ना?
हा
कुठला आहे सुवर्ण की कुठला आहे?
तर हे आपला अंकुर रुपाली, अंकुर रुपाली
रुपाली, अंकुर रुपालीच आहे. जोंधळे खूप लावलेत, जोंधळे एवढे लावलेत ना की विचारू नका, खूप अशी फुलं पण लावलेत त्यांनी, छान छान सगळी लागवड केलेली त्यांनी, खूप मस्त. आणि ह्या भेंडे झाले ते बघ, जून झाला का रे? हा कोवळा आहे ना?
घेऊन झालाय बघा, कवळा असेल तर काढा,
नाही नाही कोवळा आहे, हा कोवळा आहे, थोडा होत होता जून, काढतो पण
काढा मग. तो तर राहू दे, होऊ दे त्याला.
नाही तो खराब होईल, काढतो. ह्याच्यावरती बघ सुरी डालाय, सुरी डाला पाहिजे याच्यावर. हा कोवळी आहेत. हे सरकारी बियाणं आहे, असं नसतं, गावठी बियाणं वेगळं असतं.
हा आपला गावठी बी नाही हा बघ, भोपळा नाही, सॉरी गुंजूवाला आहे, छोटावाला आहे ना.
इकडे आंबोलीला आपल्याकडे झालाय. हा अरे तयार झालाय पण, हा तयार झालाय.
झालाय तयार नाही का होईल अजून?
हा झाला झाला, एवढाच आहे, छोट्यातला आहे तो, नाही मोठा होणार.
हा छोट्यातला आहे की काय?
नाही आहे. बघा, एक छोटा गुंजवाल भेटलाय, चिबूड आहे, छोटा चिबूड. इकडे शेंगा लावल्या बघा, या शेंगा पण लावल्या तशा. दुसरी कुठे भेंडी आहे तिकडे वरती काय?
हे बघ इथं आहे, इकडे
हे पूर्ण शेत आहे ना इकडे खाली असे 4-5 खाली चोंडे आहेत, खालपर्यंत आहे ना, खालपर्यंत आहे ना रे?
चाल पण
ह्याच्या खाली नाचणी आहे, खूप केले शेती आहे.
हा बघा इथे एक आहे पुढं, ते खाली एक गुण झाला.
हे घे.
चौकात जा.
वरती पण आहे काय? काय बांध आहे की काय?
चौकात चौकात.
कवळा आहे.
आता आपण इथूनच असे बाहेर पडूया इकडे. तिकडे काकड्या काकड्या इथून आपण जाऊया खाली.
आणि काकड्या बघायच्या आहेत आपल्याला. हा. अरे लय मोठा लांबडा पेंड आहे रे आता. हे काकड्या झाल्या असतील. अरे कारेटी आहे इथं, कारेटी आहे ही.
हा
हे बघ,
हा, ती कारेटी झाली वाटतं.
हे बघ कारेटी आहे ही. कडू कारेटी झाली. काकड्या बघू कुठं आहेत काय. अरे जोरात आला. जाऊया पुढे, दगड आहे ते, दगडीवर उभा राहा जरा. तिथून नजारा तुम्हाला दाखवतो बघा कसा मस्त आहे बाहेरचा परिसर.
म्हणजे पाठीने या इकडे.
खालचं काही दिसत नाही, एवढे गोंधळ झाले इकडे. हे बघ, तिलोरी बकमा बोलतात आमच्याकडे हिला. मस्त फुलं लागली त्याला. सप्टेंबरच्या एंड ऑक्टोबरच्या पहिल्या वीकमध्ये वगैरे अशी फुलं सुरुवात होतात लगेच त्यांना फुलायला, झेंडूची वगैरे. ही पूर्ण सगळी मामीची शेती. हे 1 2 3 4 5 6 तोंडे आहेत ते सगळे. वरची नाचणी, तिकडे पण नाचणी आहे.
ही फुलं तिलोरी फुलं बोलतात ती आहेत ना ही?
तिलोरी बकमालीची.
तिलोरी बघणार ना फुलं किती झाले, मस्त वाटतात ना बघायला.
हो, पिवळी पण असतात, अशी पण असतात, ऑरेंजवाले ती. आणि वरती ते असे मस्त टपवाले थेंब पण आले त्या बघा, दवबिंदू.
हो, हा एक झेंडा भेटला.
हा हा गावठी भेंडा आहे बघा, थोडासा पोपटी असतो तो गावठी भेंडा.
टाकला आतमध्ये. इकडे आले वाटतं का इथे?
हे बघ, हे असे फुलं न्यायला पाहिजे आता, कधी न्यायची? काढू काय फुलं?
नको राहू दे.
हां, पहिला मी लहानपणी आहे ना असे ह्याचा वरचा हे काढायचो आणि पाठीवर मारायचो.
झाला काय या प्लॉटमध्ये? हा हो, खराब झाला.
हां, तुला बोललो ना, ते छोट्यातलेच आहेत ते, छोट्यातलेच आहेत ते.
हा बघ.
कीड लागली. तो तयार झालेला त्या टायमाला, पण गंजूवाला होता तो.
गुंजवाला आहे तो. इथेच होता कुठेतरी.
हा बघा, खराब झाला. आम्ही ठेवलेला, हे बघा खराब झाला. छोट्यातले आहेत ते.
हा इथे हा आहे, पण तो हा लय लहान आहे.
अरे छोट्यातले आहेत ते, काढते.
अरे पण ते खराब झालाय.
नाही नाही, छोट्यातले आहेत ते. हे छोट्यातले गुंजवल आहेत, मोठ्यातले नाही आहेत. तो तडकला, उन्हाने तडकला मला वाटतं.
फाटी आणायची हातामध्ये.
फाटी नाही आणलीस, फाटी तर मेन आणायची ह्या टायमाला. इकडे पण होती ना कुठेतरी,
हो ना, तेव्हा ते नेलं नाहीत मला वाटतं.
कोणतरी आलाय वाटतं इकडं, तरी घेऊन गेलाय कोणतरी. हो का, मस्त झालाय गुंजवल, वरती आहे ते. छान आहे हा, हा पण खराब व्हायचा नाही तर.
उन्हामुळे मध्ये ऊन पडला ना.
मध्ये कडक ऊन पडत होता ना. अरे हा बघ, पहिला मी घाबरलो, खतरनाक.
आयला मोती आला कसं काय?
अरे मी ते घाबरलो, बोललो कोणाला इथे.
<laughs> कोल्यासारखा वाटला ना.
अरे खतरनाक बोललो, कोलाकडून आला इथून.
कशाला आला तिकडे? शेत बघायला आला साईचा? हा, शेत बघायला आलास का रे?
कसा झाला पण तो भिजलाय पूर्ण,
ए मोठी, जा घरी जा, जा, पाऊस लागतोय, जा घरी जा, जा घरी जा, जा.
पूर्ण भिजून आलाय तो.
मी काय नाही आणलाय खाऊ,
सेफ्टी आला होता तो.
मी काय नाही आणला रे.
अरे भिजतो कशाला? हे बघ आत्ताशी फुलते हे बघ गुंजवल. एक भेंडा झालाय,
काढा तो, कवला आहे.
कवळा आहे. हा रे कवळा एकदम मोठ्यातला कवडा बघ, कवडा भेंडा बघ कवडा, मग साईज मोठी.
कवला आहे तो. मग हे गावठी भेंडी,
हे बघ याच्यापेक्षा पण मोठी मोठी भेंडी होतात गावठी भेंडी, हे एक नंबर लागतात. तुम्हाला वाटेल हा जुना आहे पण कवडा आहे पूर्ण. असा आवाज येते बघा.
तो बघ तिथे एक आहे.
मोठ्यातला आहे ना आपण.
तो बघ तिथे.
अरे गळला एकदम हा बघ, खराब झाला गुंजवला पण. मी बोललो मगाशी कोणाला हा साईडला,
जा घरी.
जा घरी जा. आता कुठे जायचं आपल्याला? आता कुठे जायचंय?
आता खाली काकड्या बघायला जाऊया.
हे आता आले रे इकडे. हा टाला इकडे कसा काय आला? नाचणीमध्ये असतं, इकडे कशी आली? पूर्ण पूर्ण भातामध्ये गेली ती.
आता होतील का नाही काकड्या काय माहिती.
ती खाली जाऊ दे तिकडं,
आता नाही होणार.
पूर्ण आतमध्ये गेल्यात,
किती आहेत अजून?
तिकडे गेले लांब.
एक भेंड बघितलं केवढे, ते जून झालेत का कवळे आहेत ते समजत नाही. नाही कवळे आहेत मला वाटतं काय. ओ हे जून झालेत ना भेंडे, मोठे आहेत. आ हां,
कोवळी कोवळी आहे वाटतं. काल चाडू आलेले, चाडू घेऊन गेले वाटतं काकडी. पूर्वी ते लोक खूप शेती करायची तेव्हा जोंधळे, वरी, कांग काय काय असायचं, सगळ्या प्रकारची शेती करायची, सगळ्या प्रकारचे पीक असायचं थोडं थोडं. अशा मोठ्या मोठ्या काकड्या होत्या. इथं काहीच नाही, कोवळी कोवळी जार काकडे. ह्या आमच्या नाहीत. मस्त काकड्या झाल्यात. हे घे,
तो बसवलाय थोडा भात खालचा.
खालचा पसावला आहे, काय काय पाटणा आहे तो जरा अगोदर पसावला आहे. तर कारेटी बापरे किती काढत होतो आम्ही. हे सगळे कारेटी आहेत. नंतर कापायच्या टायमाला प्रॉब्लेम करतात ती. गोंधळ झाला इथं पुरं. हे बघ कारेटीच आहे, हे बघ पूर्ण कारेटी आहे बघ, पूर्ण खाली आहेत ना, ही सगळी कारेटीची वेली आहेत. या शेतामध्ये इकडे पूर्ण भरलेलं सगळं, आता खाली केलं आहे बघा, मोकळं झालं आता. तरी पण कोयती आणली ना नेक्स्ट टाइम तर आपण ही जरा कारेटी मारून टाकू इथून.
कडू कडू कारेटा. साखरीच्या गावी चिचण्या फेमस होत्या. तर त्या दिवशी आम्ही त्या रांगले मामीने विचारलं ना, त्या म्हटल्या ना चिचण्या कशा काय तुमच्या शेताच्या बांधावर? बोलतात की ह्या आम्ही लावल्यात, ठेवल्यात, दोनच आहेत बघा.
दोनच आहेत बघा.
चिचण्या फेमस आहेत. आणि ह्याचा बी आता मोड झाला आहे. रानामध्ये किती असायचे रे पहिल्या?
किती असायच्या, किती खायचो आम्ही. असे नुसतं भारं बांधून आणायचो चिचण्यांचं.
हे बघा ह्या चिचण्या आता असे होत्या, जून नाही झाल्या अजून. त्यांनी शेताच्या बांधावर त्यांना दिसल्यामध्ये ठेवल्या होत्या. ह्या दोन सराच्या टायमाला आता होतात.
सराच्या टायमाला.
तर पूर्वी खूप असायच्या ह्या चिचण्या.
आम्ही ना ह्याची चिचण्याची चिक्की वगैरे बनवायचो गूळ टाकून.
हां चिक्की.
मस्त नाही.
चला फायनली तुम्हाला शेत दाखवलं इकडे. पूर्ण वरती धुकं बघ ना, आई शपथ, दांडावर बघ,
जाम दुखायलंय.
खूप धुकं आलं आहे. पूर्ण परिसर एकदम धुक्यात गेला आहे. गावाला पावसाळ्यामध्ये वातावरण किती मस्त असतं एकदम. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत असतो.
ही नाचणी बरोबर नाही झाली जरा.
नाचणी पूर्ण गेली, खराब झाली ही वाली. वरती चांगली आहे, ही गेली इथली.
आता खाली लोक शेती करतायत त्यांना हे करावे लागते, काय बोलतात ते, हाकाटी करावी लागते, राखण करावी.
राखण राखण करायला लागते. समोर दिसते बघ केळशीचं पूर्ण गाव दिसतंय पूर्ण.
जर ती लोक ती शेती सोडली ना तर सगळे इकडे येतील माकडं.
हां अच्छा तिकडे.
मग ह्या लोकांच्या शेतीला पण नुकसान आहे.
हां
आता तिकडे खाली करतात म्हणून माकडं वरती येत नाही जास्त, नाहीतर ही शेती
हां पण तिकडे राखणीला जायला लागतं रात्रीचे, तिकडे वस्तीला असतात लोक.
वस्तीला पण असतात काय काय लोक.
तू बोलीस ना फुल पाहिजे, फुल पाहिजे.
घाणेरच्या फुलांचा सुगंध बघितला मग काय ह्याला बोलतात?
घाणेरी, घाणेरी नाही, घाणेरी दुसरे. चांगलाच नाव आहे काहीतरी, आता आठवत नाही.
काय हो? चांगलंच नाव आहे रे हे पण.
कनेरी, कनेरी.
कनेरी. हा हा हा, घाणेरीचं कनेरी.
तुम्हाला एक दाखवतो अळूच्या पानांचा फुल.
आळूच्या पानांचं फुल.
हा बघ अळूचं पान.
हा फुल आहे.
हां
सुरीडा त्याच्यावर हाताला
सुरीड आहेत त्या गावात. आता एकदम वाट लावून असते माझी. पाऊस गेला बरा जरा, फेरफटका मारला पण जरा एकदम रिफ्रेश वाटला एकदम. वरती बघ दांडावर बघ किती धूर आहे, धुकं आलीत पूर्ण.
हो, गावात पण आला तर.
गावात पण आला असेल, इथे दिसत नाही, गावाच्या बाहेर नाही दिसतो, गावात पण आला असेल. बंदोबस्त मस्त केला नाही बघा, कडी लावायची गरज नाही, त्याला कधी झाला. शेतीचे नांगर बघा, आता हे डायरेक्ट पुढच्या वर्षी वापरणार. गावातली घरं, सगळी लोक घरी आहेत आज. चिरड्यांचे प्रकार असतात. हा डार्क गुलाबी आहे, हा बघा फिक्कट गुलाबी, पिंक.
झेंडूची मस्त फुलं आले.
फाटी पण आणायला जायचं.
फाटी आणायचे आहेत,
पाऊस थांबला की जाऊ ते दोन बरोबर
बरीच भेटली.
एका टायमाला मग पावफुलं जास्त आहेत.
एक टायमाला काय दोन टायमाला होते. ही सरकारी आहेत आणि ही ती गावठी.
चला आता आम्ही चाललोय आईची लाकडे आणाय, फाटी आणायला. शेतात आता जाऊन आलो खालून. कसं घरी चूल आहे ना, तर आम्हाला लाकडे आणावे लागतात. आणि इकडे आईने खूप केले फाट्यांची, त्याच्यामुळे आम्ही इकडूनच आणतो. बहीण आहे माझ्यासोबत आणि मी, आम्ही दोघीजणी चाललो आहे. हा इकडे आमचा ह्या परिसराला काय बोलतात का,
लाग
लागातला परिसर असं बोलतात.
हो, पाणी दल्लाय काही.
इकडे पर्याय आहे, तिथे टाक, इथे ह्या साईडला टाक. इथे ही रशी आणले, त्याच्यामध्ये बांधतात. काढू काय गं?
ओली आहे ते अर्ध.
झाडी झाडी पण
आता असे आम्ही बांधून घेऊन जातो घरी.
दोन गोली नेऊन ठेवतो ना, पाऊस लागतोय म्हणून, नाहीतर आम्ही नेऊन नाही ठेवत, एकच आणतो.
हम्म. हम्म.
खायच्या पानाची पहिले अशी लाल हे काढायचं.
हा, लहानपणी आम्ही करायचो असं.
हां येतात काय आता, बरीच वर्ष नाही केला मी.
हा बघ.
हा हे असं कवलं पान घ्यायचं ना,
हा.
कसं करतात असंच ना, पाणी घेतात काय नाही ना?
हो. नाही, असंच येतं ते. ते बघ.
हे बघ लाल कलर येते रक्तासारखा, असंच येते ना?
हम्म. हो.
हो
लाल लाल.
ना, किती दिवसांनी असं गेलं, लहान असताना करायचं.
मॅजिक. माती कुठं आणलं तिकडं?
कारण पर्याला आता पाऊस पडल्यापासून पाणी सुरू झालं आहे, त्याच्यामुळे आहे बऱ्यापैकी पाणी.
घरी आलोय आणि पाऊस बघा किती आला, बापरे, खतरनाक पाऊस लागतोय इथून.
संध्याकाळची वेळ आहे, चहा प्यायची वेळ. आम्ही आलो वरती माळ्यावर आणि पाऊस एवढा लागतो ना की विचारू नका. आणि गरम गरम चहा पिऊया, हात भाजतो इकडे.
खतरनाक चहा आहे. इथे पकडा, दांडा पकडा.
तर चला चहा पिऊन झालेला आहे, आता मी बसलोय वरती आणि व्हिडिओ एंड करायची वेळ आता. संध्याकाळचे तर कामं करायचे आहेत आणि आता वाजलेत बघा किती, जवळजवळ 4:45 वाजून गेलेले आहेत.
बाकी काय अपडेट?
बरेच लोक आपले व्हिडिओ आता रेग्युलर येत नाहीत.
हां, खूप लेट लेट व्हिडिओ येतात, कारण पण तसंच आहे. सध्या आम्ही आईच्या इथेच थांबलो आहे, काय करणार, कारण गरज पण तशीच आहे. डॉक्टरकडे आम्ही आईची ट्रीटमेंट केली मुंबईला, तर पुढची काय प्रोसेस नाही होणार म्हणून सांगितलं आम्हाला डॉक्टरांनी.
डॉक्टरने सांगितलं पुढचं काही ट्रीटमेंट करता येण्यासारखी कंडिशन नाही त्यांची, त्याच्यामुळे आम्ही
त्याच्यामुळे हां, त्याच्यामुळे मग नाहीतर आम्ही काही गावाला मुंबईला ते गावी थांबलो नसतो, मुंबईलाच गेलो असतो. पण तिला कसं मग डॉक्टर बोलले की त्यांना गावी जास्त चांगलं वाटेल तर गावीच घेऊन जा तुम्ही.
हो सध्या गावी येऊन त्यांना मोकळं वातावरण मिळेल.
हां.
आणि आम्ही जवळजवळ 1 महिना करत होतो, म्हणजे डेरवणला गेल्यानंतर मुंबईला पण आमच्या इथून ट्रीटमेंट चालू होती OPDतून, पण ते पुढे न होण्यासारखं आहे म्हणून ते सांगितलं की शक्यतो तुम्ही त्यांना मोकळ्या वातावरणात नाही, जिथे ते खुश राहतील. तर मग त्यासाठी गावी आलं आणि बघूया आता कसं काय ते.
सध्या तिला दाखवू शकत नाही कारण ती झोपूनच असते, त्याच्यामुळे मग तुम्हाला असं वाटेल की आईला दाखवली नाही वगैरे, पण ती झोपून असते, मग अशा अवस्थेत म्हटलं चांगलं नाही वाटत ते दाखवणं, म्हणून नाही दाखवते.
कायम झोपून असतात त्या. हां बरोबर. पण आपलेच तुम्ही रेग्युलर व्हिडिओज बघणारे सगळे मंडळी आहेत, त्यामुळे तुम्हाला सुद्धा काळजी असेलच.
हो.
पण तुम्ही बघत असाल गेल्या 2 महिन्यापासून आपण व्हिडिओ पण रेग्युलर करत नाही आहोत, कारण आपले व्हिडिओ 2 दिवसांनी, 3 दिवसांनी, कधी 4 दिवसांनी येत आहेत.
येत आहेत, हां.
गणपतीत थोडं आम्ही फ्री होतो, कारण तेजल त्यावेळेस इकडं चांगले होते.
गणपतीमध्ये आई पण खूप चांगली होती, तुम्ही बघितले
हां,
हा,
असणार.
येताना व्हिडिओमध्ये पण दिसले.
हां, एकदम व्यवस्थित.
चांगली होती हो.
आता थोडे
गणपतीनंतरच त्यांची जरा तब्येत जास्त
जास्त
जास्त वीक
झाली.
हा.
झाले जरा, आता खूपच वीक झाले म्हणजे.
बरोबर.
पण ती गणपतीमध्ये चांगली होती.
स्वतः चालत होत्या, चालत होत्या.
फिट फिट होती म्हणजे.
हो, चालत होती सगळं हे करत होती.
हां, स्वतःच स्वतः करत होते, अजून पण स्वतःच स्वतः करते, म्हणजे उठते स्वतःहून धरून
हा.
बरोबर.
पण, पण तेवढी तिला आता ताकद नाही राहिली.
हं, हं. तर हेच एक तुम्हाला अपडेट पण द्यायचं होतं आणि म्हटलं चला एक मामींची शेती पण तुम्हाला दाखवू आणि सध्या इकडे आहोत तर बघूया.
अशक्तपणा आला.
मी हे तर आता येऊ शकत नाही, पण मी कदाचित जमलं तर कुठे बाहेरचा एखाद दुसरा व्हिडिओ कदाचित करता आला तर करून.
कारण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात, त्याच्यामुळे थांबवून पण चालणार नाही.
हां. आणि व्हिडिओज आपले जर पूर्णच बंद झाले तर मग आपलं चॅनल आणखीन डाऊन होणार, ते पण आहे.
हां. हां.
बऱ्याच साऱ्या गोष्टी ॲनालिटिक्स पण बॅकग्राऊंडला असतात, नुसतं काय आपलं असं नाही की बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात त्याला, पण तरी पण करत असतो.
हो. सगळं सांभाळून आम्ही करत असतो.
बॅलन्सिंग सगळं करावं लागतं. आता त्यातल्या त्यात मुलांचं पण आहे, तिकडे लक्ष देणं आहे.
शिक्षण, हां, ते आई आणि भाऊ आहेत, ते बघत असतात.
भाऊ आहे तिकडे, ते पण लक्ष देतात. आता मी 2 दिवस जाऊन पण आलो, तर काय त्याचा अपडेट तुम्हाला केला नाही किंवा व्हिडिओ पण सुद्धा बनवला नाही, कारण ते काम होतं 2 दिवसाचं, ते करून आलो, त्यांना भेटून पण आलो. बघूया पुढे कसं काय, तुम्हाला अपडेट तर देऊच आम्ही. तर हा व्हिडिओ इकडे तर संपवतोय.
हो.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन किंवा तुम्हाला अपडेट काहीतरी देऊच आम्ही नेक्स्ट टाईम. पण आता सध्या गावीच आहोत, तर बघूया पुढचं कसं काय, अजून काहीच क्लिअर नाही कुठे काय करायचं आहे कसं काय. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.